जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हा आवाज प्रत्येक मनसैनिकांसह कित्येक महाराष्ट्रवासियांच्या कानावर पडल्यावर त्यांच्या अंगावर शहारे उभे राहतात. हा आवाज आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षाध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचा. हाच आवाज आता मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामनामध्ये घुमू लागलेला आहे. नगरपालिका, नगर परिषद तसेच स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये या निर्माण झालेल्या वातावरण निर्मितीचा फायदा मनसेला कसा भेटेल, काय सांगतो ग्राउंड रिपोर्ट, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर नमस्कार, मी अक्षय आणि आपण पाहत आहात BolkaKatta. कधीही होणार नाही अशी वाटणारी ठाकरे बंधूंची एकी झाली आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळी दिशा मिळाली. त्या तरुण वयोगट करंट सरकारला कंटाळलेला आहे असे दृश्य दिसत आहे आणि त्यांनी राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाला पाठिंबा दिलेला आहे असे महाराष्ट्राचे चित्र सध्या दिसत आहे. तरुण वर्गाचा एक हाती पाठिंबा आणि उद्धव साहेब ठाकरे यांच्यासोबत झालेली युती ही नक्कीच उज्ज्वल महाराष्ट्राचे राजसाहेब ठाकरे यांनी पाहिलेले स्वप्न पूर्ण करेल असे चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. मनसेची मराठी भाषेसाठी चाललेली धडपड, मराठी माणसासाठी उठवलेला आवाज, तसेच मराठी सक्ती आणि इतर मराठी पाट्या असे वेगवेगळे घेतलेले निर्णय, तसेच भूमिपुत्रांसाठी नोकरीसाठी घेतलेला निर्णय, या सर्व गोष्टींमुळे महाराष्ट्रातील जनतेने आता राजसाहेब ठाकरे यांचे नेतृत्व मान्य केलेले आहे असेच चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, मनसे येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपला झेंडा फडकून लोकांची मने जिंकणार का? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी BolkaKatta YouTube चॅनेलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.